स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 13 ऑगस्ट. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीचे प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकतेच कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय युवा दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 11 ऑगस्ट, 2 12 ऑगस्ट, 3 10 ऑगस्ट, 4 9 ऑगस्ट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 12 ऑगस्ट. 12 ऑगस्ट या दिवशी आंतरराष्ट्रीय युवा दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या देशामध्ये माउंट इबू या ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे? ऑप्शन क्रमांक 1 रशिया, 2 चीन, 3 जपान, 4 इंडोनेशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 इंडोनेशिया. इंडोनेशिया या देशामध्ये माउंट इबू या ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या राज्य सरकारने डेअरी क्षेत्राला प्राधान्य देण्यासाठी दूध सबसिडी योजना सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 आसाम, 2 राजस्थान, 3 बिहार, 4 महाराष्ट्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आसाम. आसाम या राज्य सरकारने डेअरी क्षेत्राला प्राधान्य देण्यासाठी दूध सबसिडी ही योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 4, नुकतेच कोणत्या क्रिकेट खेळाडूंनी T20 क्रिकेटमध्ये सर्वात जास्त रनमध्ये विराट कोहलीला मागे टाकले आहे? ऑप्शन क्रमांक 1 शुभमन गिल, 2 सूर्यकुमार यादव, 3 डेव्हिड वॉर्नर, 4 यशस्वी जयस्वाल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 डेव्हिड वॉर्नर. डेव्हिड वॉर्नर या खेळाडूने T20 क्रिकेटमध्ये सर्वात जास्त रनमध्ये विराट कोहलीला मागे टाकले आहे. प्रश्न क्रमांक 5, नुकताच कोणाला जुलै महिन्याचा ICC Player of the Month हा अवॉर्ड देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 1 शुभमन गिल, 2 सोफिया डंकले, 3 वरील दोन्हीही, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 वरील दोन्हीही. नुकताच शुभमन गिल आणि सोफिया डंकले यांना जुलै महिन्याचा ICC Player of the Month हा अवॉर्ड देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 6, नुकताच कोणता देश हा तंबाखू उत्पादनामध्ये टॉपवर आहे? ऑप्शन क्रमांक 1 चीन, 2 भारत, 3 नेपाळ, 4 भूतान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 चीन. चीन हा देश तंबाखू उत्पादनामध्ये टॉपवर आहे. प्रश्न क्रमांक 7, इंटरनेट स्पीडच्या बाबतीमध्ये भारत कितव्या नंबरवर आहे? ऑप्शन क्रमांक 1 25, 2 26, 3 27, 4 28. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 26. इंटरनेट स्पीडच्या बाबतीत भारत हा 26व्या नंबरवर आहे. प्रश्न क्रमांक 8, नुकतेच BSFने कोणत्या ठिकाणी ऑपरेशन अलर्ट सुरू केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 लडाख, 2 जम्मू काश्मीर, 3 पंजाब, 4 राजस्थान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राजस्थान. राजस्थान येथे नुकतेच BSFने ऑपरेशन अलर्ट सुरू केले आहे.
प्रश्न क्रमांक 9. कोणत्या राज्याची विधानसभा ही कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांसाठी शौर्य वाटिका स्थापन करणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र, 2 मध्य प्रदेश, 3 पंजाब, 4 राजस्थान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राजस्थान. राजस्थान या राज्याची विधानसभा ही कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांसाठी शौर्य वाटिका स्थापन करणार आहे. प्रश्न क्रमांक 10. नुकताच कोणत्या राज्यातील जंगलामध्ये दुर्लभ ब्लू पीक गिल मशरूम सापडले आहे? ऑप्शन क्रमांक 1 तेलंगणा, 2 मध्य प्रदेश, 3 पंजाब, 4 राजस्थान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 तेलंगणा. तेलंगणा या राज्यातील जंगलामध्ये दुर्लभ ब्लू पीक गिल मशरूम सापडले आहे. प्रश्न क्रमांक 11. देशातील सर्वात जास्त अंगदान करण्यामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? ऑप्शन क्रमांक 1 तेलंगणा, 2 मध्य प्रदेश, 3 पंजाब, 4 राजस्थान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 तेलंगणा. तेलंगणा हे राज्य देशातील सर्वात जास्त अंगदान करण्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक 12. नुकताच झोमॅटोने कोणाला आपले ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 रणबीर कपूर, 2 रणवीर सिंग, 3 शाहरुख खान, 4 सलमान खान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 शाहरुख खान. शाहरुख खान याला नुकताच झोमॅटोने आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक 13. मालदीवचे ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाला घोषित केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 रणबीर कपूर, 2 कॅटरीना कैफ, 3 शाहरुख खान, 4 सलमान खान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कॅटरीना कैफ. कॅटरीना कैफ हिला मालदीवचे नवीन ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक 14. सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या हिल स्टेशनमध्ये हात रिक्षावर बंदी घातली आहे? ऑप्शन क्रमांक 1 माथेरान, 2 सापुतारा, 3 महाबळेश्वर, 4 नैनिताल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 माथेरान. माथेरान या हिल स्टेशनमध्ये हातरिक्षावर सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातली आहे. प्रश्न क्रमांक 15. नुकताच कोणत्या दिवशी भारत छोडो आंदोलन दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 9 ऑगस्ट, 2 8 ऑगस्ट, 3 10 August, 4 11 August. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 8 ऑगस्ट. नुकताच 8 ऑगस्ट रोजी भारत छोडो आंदोलन दिवस साजरा केला गेला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.